Praise the Lord. Kalpana's Kitchenमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत पोह्याची रेसिपी. तर खास बिगिनर्ससाठी आहे ही, कारण गृहिणींना तर पोहे म्हणजे काहीच विशेष नाही. एकदम सोपी सोपी रेसिपी आहे पोह्याची, पण बिगिनर्सना सगळं सुरुवातीपासून सांगावं लागेल, म्हणून मी हा व्हिडिओ टाकत आहे. तर आपण साहित्य बघूया. इथे मी आपल्या जेवणाच्या वाटीने जेवणाच्या वाटीचं प्रमाण घेतलं आहे. 2 वाटी जाड पोहे घ्यायचे अशा प्रकारचे. तुम्ही कुठलंही एखादं भांडं घेऊ शकता आणि त्याने मेजरमेंट करू शकता. 3 छोटे कांदे घेतलेत, सोलून घेतले. 1 टोमॅटो, 5-6 हिरवी मिरची, तुम्हाला हवं तेवढं तिखट तुम्ही करू शकता. लिंबू आणि पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ. तर सर्वात आधी काय करायचं, अशी चाळण घ्यायची. चाळण नसेल तर पाखडून घेतली असेल ताटामध्ये घेऊन तरीही चालतं. याच्यामध्ये टाकून आपण चाळून घेऊया. असं पेपरवर चाळून घ्यायचं आधी. हे बघा, स्वच्छ आहेत. निवडून घ्यायचे छान. असं चाळल्यामुळं काय होतं, बारीक जी पिठी झालेली असते ना, किंवा बारीक जे कण असतात असे, हे सर्व निघून जातात आणि मग अख्खे पोहे आपल्याला राहतात. हे बघा, अशा पद्धतीने. आता एका ताटामध्ये हे काढून घ्यायचं. आता धुवायचे कसे ते पण मी सांगते. हे स्वच्छ निवडून झालेत, आता धुवून घेऊया. यात पाणी टाकायचं. धूळ वगैरे असलेली सर्व निघून जाते. हे पाणी काढून टाकायचं.
पटापट धुवून घ्यायचे, नाहीतर मग पोहे एकदम लगदा होऊन जाईल पोह्यांचा, मोकळे राहणार नाही. चाळणीत पण निथळ ठेवू शकता तुम्ही. असं दाबून दाबून पाणी काढून घ्यायचं सगळं. हे बघा अशा प्रकारे. आता कोथिंबीर चिरून घेऊया. साहित्यामध्ये राहिली सांगायची, कोथिंबीर पण घालायची आपल्याला. हे बघा आता अशा पद्धतीने आपण धुवून घेतले. आता यातच आपल्याला हळद घालायची, मीठ चवीप्रमाणे, सुरुवातीला कमीच घाला, बघता येतं नंतर आपल्याला मीठ आहे की नाही. आणि कोथिंबीर. गार्निशिंगसाठी साहित्य जे आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. भरपूर कोथिंबीर घाला, छान लागतात पोहे. आता हे सर्व आधी मिक्स करून घ्यायचं. आता पोहे साईडला ठेवून देऊया आणि कांदा वगैरे चिरून घेऊया. आता कांदा आणि मिरची चिरून घेऊया. अशी बारीक चिरून घ्यायची. तुम्हाला कमी तिखट हवं असेल तर 2-3च मिरच्या घेतल्या तरीही चालेल. आता कांदा चिरताना हा जो पार्ट असतो ना, हा काढून टाकायचा. अशा प्रकारे काढला तरीही चालेल. तुम्ही कांदा उभा चिरला तरी चालेल, बारीक चिरला तरी चालेल. हे बघा उभा पातळ असा असतो, असा उभा. आणि बारीक चिरायचा असेल तर असा कापून घ्यायचा.
आता मी उभा आडवा बारीक चिरून घेते. कांदा चिरून झाला, आता टोमॅटो पण चिरून घेऊया. हे पण काढून टाकायचं इथला भाग. आपण बारीक बारीक चिरून घ्यायचं. अशा पद्धतीने. आता गार्निशिंगचं साहित्य सांगते. आता हे बघा गार्निशिंगचं साहित्य. शेंगदाणे तर आपल्याला तळून घ्यायचे सुरुवातीलाच, तर अंदाजे घ्यायचे असेल तर हे बघा असा मोठा चमचा असतो जेवणाचा, असे 2 चमचे. त्यानंतर डाळिंबाचे दाणे ऑप्शनल आहे, कोथिंबीर, बारीक शेव आणि चाट मसाला. आता फोडणीकडे वळूया. मी कढई तापायला ठेवली, तेल टाकूया. फक्त कांदा परतता येईल एवढंच तेल घालायचं आहे, नाहीतर मग खूप ऑइली पोहे होतात. हे बघा ह्या पळीने 4 पळ्या टाकल्यात मी. तेल तापू द्यायचं छान आणि मगच टाकायचे शेंगदाणे. सर्वात आधी शेंगदाणे तळून घेऊया. हे बघा असे झाले ना, तडतडले की काढून घ्यायचे. हे बघा अशा प्रकारे. आता फोडणीला जिरे, मोहरी, मिरची. मिरची टाकताना थोडं बाजूलाच उभं राहायचं, कारण मिरचीतल्या बिया मग तडतड उडतात. मिरची फ्राय झाली की कांदा घालायचा. आता कांदा परतून घेऊया, थोडा ब्राऊन झाला पाहिजे. कांदा परततो तोपर्यंत आपण लिंबू पिळून घेऊया. लिंबू आधीच पिळून ठेवायचा.
आणि सर्व एकत्र करून घेऊ. हे बघा, असा कलर आला की टोमॅटो घालायचा. आता टोमॅटो पण चांगला सॉफ्ट होऊ द्यायचा, 2-3 मिनटं परतून घ्यायचा असं. हे बघा असं. आता या स्टेजला आलो की थोडंसं पाणी घालायचं, एखादं टेबलस्पून पाणी घालायचं आणि लगेचच पोहे टाकून द्यायचे. आता छान एकत्र करून घ्यायचं, मिसळून घ्यायचं सर्व. मीठ वगैरे सगळं आपण आधीच घातलेलं आहे, तरी एकदा चेक करून घ्यायचं. कमी असेल तर तुम्ही या स्टेजला पण टाकू शकता मीठ. हे बघा, अजिबात आपले ऑइली झालेले नाही आहे. अशा प्रकारे आता वरून पण थोडी आपण कोथिंबीर घालूया. आता सर्व करायला घेऊया. 1-2 मिनटंच असं परतायचं. हे बघा, मोकळे मोकळे झालेत आपले पोहे. हे बघा, याच पद्धतीने करा. आता आपण सर्व करायला घेऊया. बघा, असे एका डिशमध्ये घ्यायचे. हे बघा, एकदम मोकळे झालेले आहेत. शेंगदाणे तुम्ही पोह्यामध्ये टाकले तरीही चालेल, मी इथे वरून टाकते. हे बघा शेंगदाणे.
चाट मसाला ऑप्शनल आहे, असला तर नक्की टाका. डाळिंबाचे दाणे, असेल तर भरपूर टाका, छान लागते चव. आणि बारीक शेव, थोडीशी कोथिंबीर. बघू शकता तुम्ही, हे बघा आपले पोहे तयार आहेत. बघू शकता तुम्ही. चाट मसाला असेल तरच टाका, ऑप्शनल आहे. आणि या पद्धतीने करा, कमी तेल, त्यामुळे ऑइली पण होत नाही. हा बिगिनरसाठी आहे खास व्हिडिओ, बघू शकता तुम्ही, नक्की करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.